आपण ह्या सगळ्यांनीच खिंड लढवली, मी एकटीने खिंड नाही लढवली.
आता महायुतीचं सरकार येते, दादांनी आता मगाशी सांगितलं की कॅबिनेट मंत्रिपद मी खेचून आणणार, काय वाटतं विश्वास दादांचा?
नाही, आता दादांनी सांगितलं, अजून माझी आणि दादांची काही भेट नाही, पण कॅबिनेट मंत्रिपद मिळालं तर अजून आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीने, कारण दादांनी विजन पण खूप मोठे मोठे ठेवलेले आहेत. कॅबिनेट मंत्रिपद मिळालं तर हे विजन लवकरात लवकर तडीस नेता येतील आणि मिळावं अशी मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते.
तालुक्याच्या दृष्टीने आता दादांच्या साथीला तुमची साथ असणार आहे, तुम्ही तालुक्यामध्ये राहणार की आता मुंबई, काय असणार?
नाही नाही, मी आता तालुक्यामध्ये राहणार. काही जबाबदाऱ्या असल्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पवनजी, पण आता मी दादांबरोबरच आहे आणि दादांच्या बरोबरीने, म्हणजे दादांनी एवढं काम नाही होणार, पण राहणार मी त्यांच्या बरोबरीने, त्यांच्या पाठीशी मी उभी.
खरं तर बाळासाहेब दांगट आणि सुरेश भाऊ वाजगे या दोघांची साथ लाभली. मंदाताई, तुम्ही पण या ठिकाणी आहात, काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने आनंद व्यक्त करा?
आनंद म्हणजे आज गगनात मावेनासा झाला आहे. खरं म्हणजे धनाढ्यांना आज जनतेनं उत्तर दिलेलं आहे. जे धनाढ्य होते आणि जे धनाच्या जोरावर निवडणुका जिंकू शकत होते किंवा जिंकू इच्छित होते त्यांना खऱ्या अर्थानं जनतेनं त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
खरं तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशीच लढाई होती, सर्वसामान्यामध्ये हीच चर्चा आहे. बाळासाहेब दांगट साहेबांवर देखील कारवाई करण्यात आली पक्षाच्या वतीने, काय भूमिका असेल पुढे?
पक्षाच्या वतीने जरी कारवाई करण्यात आली तरी आम्ही व्यक्तिगत, प्रत्येकाला लोकशाही आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे. पक्ष जेव्हा निरपेक्ष बुद्धीनं काम करतो तेव्हा खरं पक्षाचं महत्त्व असतं, परंतु पक्ष जर स्वतःच्या फायद्यापुरतं वापरून घेत असेल तर आम्ही वापरून देणारे लोक नाही आहोत.
तर हे पाहिलं आपण शरददादांचा विजय झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया आपण घेतली, त्यानंतर सीमाताई या ठिकाणी आल्या आणि त्यांची देखील पहिली प्रतिक्रिया आपण आपला आवाजच्या माध्यमातून घेतली आहे. लक्ष्मण दातकेसोबत पवन गाडेकर, आपला आवाज, लेण्याद्री.